नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ही एक नवीन भरती आहे, कार चालक श्रेणी अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. दहावी व इतर असे याचे पण असावा. मराठी हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे, म्हणजे त्याचं ज्ञान आवश्यक आहे. किमान एल एम यूचं लायसन पाहिजे, म्हणजे काय तर लाईट मोटर, हलके मोटर वाहन. ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांना पूर्ण रेकॉर्ड स्वच्छ असावे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नसावा. केस वगैरे म्हणतो आपण, फाईन जास्त काय. पर्सनल दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सर्वसाधारण देखभाल व्यवस्थित करण्यासाठी मुंबईची जिओग्राफिक माहिती पाहिजे. शारीरिक व मानसिक संतुलन ठीक पाहिजे. तर हे जबाबदारीचं पद आहे ना, त्यामुळे अकरा पदे टोटल भरण्यात येणार आहेत. मुंबई गव्हर्नमेंटचं आहे ते, गव्हर्नमेंट ऑफ मुंबई. तर ही जी पदं आहेत त्यासाठी कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची आहेत, जसं की शैक्षणिक, ड्रायव्हिंग अनुभव, ओळखपत्र वगैरे. याला अर्ज शुल्क आहे. सर्व परिसराचे भूगोल याचे सामान्य ज्ञान असावे, म्हणजे जिओग्राफिकल ज्ञान सगळे पाहिजे. छोटे छोटे रस्ते वगैरे माहिती पाहिजे. सात नंबरचा मुद्दा होता. याच्यानंतर शारीरिक व मानसिक पाचशे रुपये भरावे लागेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू.